पेंच व्याघ्र प्रकल्प Nagpur व धनेश फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक व्याघ्र दिनाच्या औचित्याने रन फॉर टायगर या स्तुत्य उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमात वन विभागाअंतर्गत येणाऱ्या बफर क्षेत्रातील व बफर क्षेत्राबाहेरील मुला मुलींनी उत्साहपणे सहभाग नोंदविला. तर उपक्रमात प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावणाऱ्या मुला मुलींना पारितोषिक देऊन सत्कार करण्यात आले. तर कार्यक्रमाच्या अनुषंगाने रक्तदान शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले होते. गेल्या 6 ते 7 वर्षापासून 29 जुलै रोजी जागतिक व्याघ्र दिनानिमित्त वनपरिक्षेत्र सिल्लारी येथे बफर क्षेत्र व क्षेत्राबाहेरील युवक युवतींची दौड आयोजित करण्यात येते. यात सहभागी होणाऱ्या सर्व युवक युवतींना प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. तर प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक पटकावणाऱ्या मुलांना ट्रॉफी, प्रमाणपत्र व रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आले.
जे बफर क्षेत्राचे जे युवक आहे आणि युवती आहेत त्यांना आपण ते धावतात आणि त्यामध्ये जे प्रथम, द्वितीय आणि तृतीय पुरस्कार ज्यांना मिळतात त्यांना आपण पारितोषिक देतो. आणि यामध्ये आपण धनेश फाउंडेशन जे आहे ना ते त्यांच्या पुढाकारमुळे हे आपण मागच्या 7 वर्षापासून आपण आयोजित करत आहोत.
रन फॉर टायगर आणि धनेश फाउंडेशन असं एक कोलॅबरेशन करून आम्ही ही स्पर्धा आयोजित करतो आहे. गेल्या 6 वर्षापासून आम्ही ही स्पर्धा निरंतरपणे न चुकता करत आहोत. आणि या स्पर्धेचं विशेष म्हणजे बफर झोनमध्ये जे आसपास जे गाव येतात या गावातील नवयुवकांना खेळाच्या प्रती एक नवीन काहीतरी प्रोत्साहन किंवा त्याच्यामध्ये काहीतरी खेळाच्या प्रती जी जागरूकता यावी याकरिता आम्ही निरंतर हे कार्य करत आहोत.
maharashtra TV24 साठी अजय मेहरकुळे, रामटेक.